आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट मेडिसिन सराव परीक्षेत कमी गुण वडिलांच्या मारहाणीत मुलीचा दुर्दैवी मृत्यू बारावीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर झालेल्या वादातून चिडलेल्या जन्मदात्या बापानं आपल्या पोटच्या लेकीला बेदम मारहाण केली त्या मारहाणीत त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी इथं ही घटना घडली आहे साधना धोंडीराम भोसले वेवर्ष सतरा असं मृत मुलीचं नाव आहे या प्रकरणी गावातील माध्यमिक शाळेत शिक्षक असलेले तिचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांना पोलिसांनी खून प्रकरणी अटक केली मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिच्या आईला आपल्या पतीविरोधात पोलिसात फिर्याद देण्याची वेळ आली धोंडीराम भगवान भोसले राहणार नेलकरंजी इथं माध्यमिक विद्यालयात शिक्षक आहेत त्यांचे वडील भगवान भोसले शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पोलीस पाटील होते पत्नी प्रीती माजी सरपंच तर धोंडीराम यांना मुलगा आणि साधना अशी दोन मुलं त्यांना आहेत साधना आठपाडीत बारावीचं शिक्षण घेत होती वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी करत होती तिला डॉक्टर करण्याचं कुटुंबियांचं स्वप्न होतं नुकतीच एक सराव परीक्षा झाली होती त्या तिला कमी गुण मिळाले त्यामुळे वडील धोंडीराम चिडले होते शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारत मारहाण केली त्याचवेळी मुलगी साधना हे ना तुम्हालाही मार्क कमी पडले होते ना पप्पा तुम्हाला देखील चांगले मार्क पडले असतील तर तर डॉक्टर किंवा कलेक्टर बनला असता मुलीचा हा प्रश्न ऐकताच वडिलांना राग आल्यानं घरातच असलेल्या लाकडाच्या जात्याच्या लाकडी खुंट्यानं साधनाला जबर मारहाण केली साधनाच्या डोक्याला जबर मार लागला ला असून संपूर्ण शरीराला इजा झाली तिला दवाखान्यात नेले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला पत्नी प्रीती आणि मुलांच्या सांगण्यावरून आरोपी विरोधात फिर्याद दाखल करण्यात आली आहे आरोपीला पोलीस कस्टडी मिळाली आहे अधिकचा तपास सुरू असल्याचं अटपाडी पोलिसांनी सांगितलं मी विनय रामचंद्र बहिरे पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे आठवडी येथे प्रभारी म्हणून काम करत आहे दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजून बारा मिनिटांनी प्रीती भोसले राहणार नीरकरंजे यांनी पोलीस ठाणे आठवडी ते फिर्याद दिली की त्यांचे पती धोनराम भोसले यांनी तिची मुलगी हे मारहाण केल्याने ते गंभीर आजारी झाल्याने तिला उपचार कामी नेले उपचार चालू असताना मयत झाली त्यामुळे प्रीती भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी धनराम भोसले यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन कंसात एक व juvenile justice act पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीची चोवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिली आहे पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे मुलीला कॉलेजमध्ये जी टेस्ट होती त्या टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळाले नाही त्यामुळे वडाने मारहाण केली आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार